आता लग्नात चार गोष्टी आल्यात. एक, व्याई भेट. ती कोणी आणली नालायका नाही. पहिले याई भेटत नव्हती यायला, आता तो याई भेट कार्यक्रम आलाय. या नाही यायला भेट. आणि ते याही एकमेकाचे कट्टर दुश्मन. लपडायचं लगीन याचा चांगला पीस त्या पोऱ्यानं फाफलवल्यामुळं आघाडी बिघडेल होता, आघाडी तापेलच होता. तो म्हणायचा पोऱ्या सोडीन पण त्याचा बाप पिरगाळीन भाऊ. आणि याई आले ना भेटायला एकमेकाला. आता याई कशी भेटावं, याई पेलच होता पोरीचा बाप. आणि पोरीच्या बापाची बायपास व्हायला होती, त्याला काय माहीत नव्हतं काय तमाशा. ते ये याला अशी कवळी मारली घासाचं व जावळी तर तसं याई जागेवर मेला मांडवात पाहता काय माग कुणी आणला तो याई भेट. आता एक बावळटपणा आणलाय लग्नात. जरा राजकारणी लोक बिक, पैसेवाले लोक, बायका बिका जरा बारीक ऐकत जा. ते स्क्रीन आणलंय लग्नात. ते स्क्रीन आणलंय स्क्रीन. आणि त्या स्क्रीनवर तो मुलगा, तो मुलगा कुठं शिकला हे दाखवा, ती मुलगी कुठं शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातली देवळं दाखवा, सप्ते दाखवा. तुम्ही काय दाखवतो लोकांना त्या स्क्रीनवर? त्या पोऱ्यानं आणि पोरीनं लग्न जमावल्यावर जेवढे एकांतात नाटकं केले लोकांना दाखवतो तुम्ही. त्यांनी वड्याला पळायचं, येड्या बाबळीत मुका घ्यायचा, म्हशीवर बसायचं, बर्फाचा गोळा वड्याला बसून दोघांनी खायचा आणि ते आम्ही पाहायचं का? खरं आहे का खोटं आहे? ते प्री वेडिंग का काय म्हणतात त्याला? ते प्री अशी पागलपणा नाही तर त्या पोरीनं आणि पोरीनं वड्याला पळायचं, कॅमेऱ्यावाल्याने त्यांच्या मागं पळायचं. आता काही गोष्टीला दोघंच लागतात, तिघांचं काय काम आहे? आणि मग तिनं बोकड्यावर बसायचं, मांजराचा मुका घ्यायचा, कुत्रीचा मुका घ्यायचा, अर्धाले कपडे घालून वड्याला पळायचं आणि हलकट वराडानं. हा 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 अक्षरशः हसण्यावारी गोष्टी देऊ नका तुम्ही, तुमच्या मुलीची इज्जत घालवता. आपली पोर लग्नाच्या अगोदर इतकी बुंडकला वागत होती, हे लोकांना दाखवता का तुम्ही? हा, त्यांनी वड्याला पळायचं, त्याला कोर्सच निघालाय 2 दिवस अगोदर जायचं डोंगरा डांगराला पळायचं आणि ते त्याच्यावर दाखवायचं आणि लोक पाहायला. हो, वराड असं ताईट बसून पाहतो म्हातारी माणसं. शय माई नातच दिसती, नातच तू दिसती काय? हसण्यावारी गोष्टी नेत्यात. महिला मंडळ सांगा हे चुकीचं आहे का बरोबर आहे? शिव्या द्या मला. हे दाखवीत असतं का? आपल्या मुलीनं वाड्याला पळायचं पोरं, आपल्या पोरीनं वाड्याला पोरा संघ पळायचं आणि ते आपण लोकांना दाखवायचं का स्क्रीनवर? आणि 1.5 महिन्यात घटस्फोट, 2 महिन्यात भांडण, 3 महिन्यात तर त्याची पहिली बायको घरी आली, त्याची हायला इथं टाकून दिली. काहींचे रविवारी लग्न झाले, मंगळवारी जे नवरी गेली तर आलीच नाही, तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. पाहत काय माहित कशातही पैसे घालायचे आपले बावळासारखं. एक हात दान करा. दोन, एक एक गोष्ट ऐका. एक हात 14 सांगायचे आहेत. दोन बोलणे, आणि नीट बोलावं, नाही तर बोलूच नाही, बोलत नाही. एक वाक्य द्रौपदी बोलली, आंधळ्याचे बोर आंधळी, महाभारत घडलं. एक वाक्य सीता नडली, रामायण उलट घडलं. लक्ष्मण भाऊजी, ज्या अर्थी तुम्ही माझ्या रामाला सापडायला जात नाही अर्थी त्याच्या त्या अर्थी तुमच्या मनात पाप आहे. रामायण उलट फिरलं. हात एक, बोलले दोन, दोन झाले, 14 आहेत. नीट आहे का? चांगलं. तुझं नाव काय रे? हा हा, सिद्धिविनायक. तुला पोरं काय म्हणते वर्गात? सिद्ध्या. तुझं नाव काय? हा काय आत नावच लय अवघड आहे तुझं. हा शान, शान. तुला पोरं काय म्हणते? शान्या. हा, तुझं नाव? अजिंक्य. पोरं काय म्हणते तुला? मग नावान जरा नीट हाका मारा. हात एक, बोलणे दोन, चांगलं बोलावं. हसणे तीन, आणि हसत जा. आता माझं कीर्तन ऐकलं तुम्ही फ्रेश झाले, घरी गेल्यावर एकटे हसणार. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, गालात असतात ती भामटी असतात. आणि काही इतके दरिद्री आहेत का ना त्या पण हसत नाही. काय त्याचा मूळव्याध दुखाला का काय, हसतच नाही, नुसता जाग्यावरच. काय हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, तीन झाले बरं का, 14 आहेत. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, हसत जा. अरे घरातून टीव्ही गेला, टीव्ही मुळे हसणं गेलं. कुणी बोला ना कोणाशी. प्रत्येक घरात नवरा बायकोन पोरगा पोरगी, चारीला चार खोल्या, नुसती बोट चाळी त्यात. कुणी कोणाशी बोलानं, कुणी कोणाशी हलानं. रस्त्यानं माणसं झाली, हे मोटरसायकल चालवणारे इतके दरिद्री आहेत, कानात मोबाईल गुंतीत आहे, सरळ येड्या बाबळीत गेलो, दोन्ही बॉल सटाकले. लघवीला आली तर चैन सुद्धा खोलली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं खाली, वर बोलत राहिले. आणि वाचित्यात काय शिळी गाभण आहे, बोकडे इकणे आहे, काय वाचायचं? आता हे आम्ही मोबाईलच वापरते नाही, काय फरक पडला, काय फरक पडला? आम्हाला तर व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, काही नाही, मोबाईलच नाही. ज्याला गरज आहे तो आपल्या घेईल. इथे हॅलो कुठे नदी वय जळतो येतो, हलकट क्वालिटीचं नाही. जेवला का झोपला का पालथान उठा नाही का. पुरीची आई पुरीला 6 वेळा फोन करते दिवसभरात.
काही काम आहे? मग आपलं एवढं लाडकं लेकरू होतं, दुसऱ्याच्या घरी द्यायचं काही काम होतं? हसणे हसणेच नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो. हात एक, बोलले दोन, पटले दोन्ही बी. तीन हसणे, तीन झाले बरं का, अजून बरेच आहेत. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार. सगळे प्राणी आडवेत, एवढाच पठ्ठ्या उभा आहे. बैल आडवा आहे पण आवताला सरळ आहे. गाय आडवे आहे, दुधाला सरळ आहे. यावला दिसाय सरळ आहे, वागायला आडवी आहे. माळ घाल टिकल का? घालू नको. कीर्तनकार कंबार का बांधतो? तो मुंडकं बांधीन. आडवं काही माणसाचं आडवं आहे, आडवेच म्हण. आणि ह्या कलियुगामध्ये खरं बोलणाऱ्याची किंमत नाही. तुम्ही समाज उदास पहा, किती उदास. तुम्ही अभ्यास करा का, ए अभ्यास करा, ए अभ्यास करा. शिकलेले लोक पदवीधरांचं मागच्या महिन्यातलं म्हणजे 2 तारखेचं फक्त 49% मतदान आहे. किती? 49. म्हणजे 50% लोक पदवीधर मतदान करीत नाही. आता तुमचा कालचा मतदानाचा आकडा आहे फक्त आपले 49 काल. आता ही पुणे शहर आहे तरी किती आहे? 50. मग आता निम्मे निम्मे लोक जर मतदान करीत नाहीत तर काय त्या लोकांना लोकशाही कळाली मला सांगा. निम्मेच धरायचे ना. 50% म्हणजे निम्मे लोक करीतच नाही. लोकांना हे कोणीतरी समजून सांगितलं पाहिजे आणि त्याच्यावर थोडी स्ट्रिक्ट भूमिका घेतली पाहिजे. तुम्ही कुणाला करा हा प्रश्न तुमचा आहे, पण लोकशाहीने दिलेला अधिकार म्हणून तुम्ही तो करायलाच, याला थोडं कडक ठेवलं पाहिजे महाराज. तुमचं काय मत आहे?